म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 5, 6, 7, 8, 8पर्यंत राज्यामध्ये दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. पेरणीयोग्य पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी कमी पडेल, काही ठिकाणी जास्त पडेल आणि ज्यांच्या ठिकाणी समजा एकीत ओल गेली तर त्यांनी पेरणी करायला हरकत नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परत एक सर्व शेतकऱ्यांसाठी आणि एक अंदाज देत आहे. तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये 9 जून, 10, 11, 12, 13च्या दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे वाहुनी म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 9 ते 14च्या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण तरी पण एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आज 5 जूनपासून ते जवळपास 14 जूनपर्यंत राज्यात दररोज एक दिवस आज येणार, दुसऱ्या दिवशी परत नसेल, लगेच तिसऱ्या दिवस एक दिवस आड, म्हणजे दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ज्या.
तर मंडळी, ही जी अपडेट होती पंजाबराव डख साहेब यांनी अपडेट सांगितली होती की मान्सून कसा सक्रिय असणार आहे. तर मंडळी, तसंच मान्सूनने आज राज्यात जोरदार मुसंडी मारली. शेतकरी आतुरतेने वाट पाहत असलेल्या मान्सूनने शेवटी आज महाराष्ट्रात प्रवेश केला. मान्सून रत्नागिरी आणि सोलापूरपर्यंत पोहोचला. तर राज्यात पुढील 4 दिवस अनेक भागात पावसाचा अंदाज दिला गेलेला आहे. मान्सून आज वाटचाल करत राज्याच्या काही भागात प्रवेश केला. मान्सूनने आज राज्यातील सिंधुदुर्ग, सांगली आणि कोल्हापूर जिल्हा व्यापला आहे. तसेच रत्नागिरी आणि सोलापूर जिल्ह्याचा आणि काही भागात मान्सून दाखल झाला आहे. राज्यात बहुतांशी भागात पाणी टंचाई जाणवत होती. तसेच मागील हंगामातील दुष्काळी परिस्थितीनंतर शेतकरी मान्सूनची आतुरतेने वाट पाहत होते. मान्सून यंदा वेळेपेक्षा आधी राज्यात येत शेतकऱ्यांना दिलासा दिला. मान्सूनने महाराष्ट्रासोबतच कर्नाटक, तेलंगणा, किनारी आंध्र प्रदेशच्या आणखीन काही भागात प्रगती केली. अरबी समुद्राचा आणखीन काही भाग तसेच बंगालच्या उपसागरात बहुतांशी भाग मान्सूनने पोहोचला आहे. मान्सूनची सीमा आज रत्नागिरी, सोलापूर, मेडक, भद्राचलम, विजयनगरम भागात होती. तर मित्रांनो, मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 3 ते 4 दिवसामध्ये मान्सूनची महाराष्ट्रात आणखीन काही भागात दखल होण्याची शक्यता आहे. तर संपूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेश व्यापला असा अंदाज आहे. तसेच तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा आणि बंगालच्या उपसागरचा आणखीन काही भाग मान्सूनने व्यापला असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर राज्यात पावसासाठी पोषक हवामान आहे. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही भागात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मित्रांनो, हे होतं मान्सूनचं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या कसा पाऊस पडतोय याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.